माननीय पवार साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व Congress चे जरी असले तरी माझ्या सहकारी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, व्यासपीठावरच्या सर्वांची नावं मी काही घेत नाही, कारण मगाशी मी नानांना सांगितलं की बऱ्याचदा काय होतं, व्यासपीठावर बसलेल्या सर्वांची नावं घ्यायला लागलो
तर पिक्चरपेक्षा टायटल सॉन्ग मोठं होतं,
म्हणून सगळेच अगदी तोलामोलाचे आहेत. आज मी सुद्धा जरा चिमटा काढून बघितलं की Congress च्या कार्यक्रमाला खरंच मी हजर आहे का. मगाशी Congress चा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला, एक आदर केला, मान ठेवला. आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला, कारण आपण कुठे काय करतोय जरा इकडे तिकडे झालं तरी त्यांना मोठं आहे, कारण स्वतःचं कर्तृत्व सांगण्यासारखं नाही. मग आपण काय करतोय ते मोठं करून दाखवायचं, दाखवा काय दाखवायचं ते दाखवा. पण यावेळेला थोडक्यात वाचले, नाहीतर म्हणजे तुमची निशाणी Congress ची आपली हात हा भाग वेगळा, पण देशाने यांना बरोबर हात दाखवला होता.